नमस्कार, आज सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. सुरुवातीलाच मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. सध्या जायकवाडी धरणाने शंभरीकडे वाटचाल सुरू केली असल्यामुळे तसेच नाशिक आणि नगरहून येणाऱ्या पावसामुळे जायकवाडी धरणात कमालीची वाढ पाहायला मिळत आहे. मग सध्या धरणात किती क्युसेकने आवक येत आहे, तसेच जायकवाडी धरणात किती पाणीसाठा जमा झालेला आहे, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आत्ताच आलेल्या सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा सत्त्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव टी एम सी इतका झालेला आहे. तर यामधील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा एकाहत्तर पूर्णांक एकोणनव्वद टी एम सी इतका झालेला आहे. तर सध्या जायकवाडी धरणात सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे त्र्याण्णव पूर्णांक बहात्तर टक्के एवढं भरलेलं आहे. सध्या जायकवाडी धरणातून पाचशे क्युसेकने विसर्ग सुरू असून प्राप्त झालेल्या पाणी पाणीसाठ्याच्यामुळे आता मराठवाड्याची चिंता मिटल्याचे चित्र शेतकऱ्यांकडून दिसत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.